नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, ही शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. जे तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अगोदर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून TET संदर्भात येणाऱ्या सर्व ज्या घडामोडी आहेत त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. बघा, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ती बातमी बघण्याच्या अगोदर आपण एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर आपण TET संदर्भात बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाची बॅच सुरू केलेली आहे. ती जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर एक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची जी लिंक दिली आहे त्या टेलिग्राम चॅनलला लिंकला तुम्ही जॉईन व्हा. त्या बॅच त्या चॅनलला तुम्हाला या बॅच संदर्भात सर्व डिटेल्स माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. बघा, ही माहिती शिक्षकांसाठी आहे आणि अतिशय महत्त्वाची आहे की एक सप्टेंबर रोजी जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता की ज्या शिक्षकांना म्हणजे सेवेत राहायचं असेल किंवा त्यांना पदोन्नती पाहिजे असेल तर त्यांना TET देणं कंपल्सरी होती किंवा TET पास करणं कंपल्सरी होती. मग बऱ्याच शिक्षकांना अशी म्हणजे संशय होता की हे जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा तो म्हणजे त्याची अंमलबजावणी होणार की नाही. तर बघा, हे त्या संदर्भात ही महत्त्वाची बातमी आहे की त्याची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. ते बघा, माहिती अशी आहे की हे या ठिकाणी आपल्याला एक पत्र आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि ते पत्र आहे मंत्रालयामार्फत आपल्यापर्यंत म्हणजे मंत्रालयामार्फत निघले निर्गमित झालेलं आहे की इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई. बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभाग जे मंत्रालय त्या मंत्रालयामार्फत हे पत्र निर्गमित झालेलं आहे आणि ते संचालक इतर मागास बहुजन बहुजन कल्याण संचालनालय सगळे पुणे. बघा, म्हणजे संचालनालयाला पाठवलेलं पत्र आहे. ते कशा संदर्भात बघा, विषय असा आहे की इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत आहे. आणि हे पत्र बघा, या ठिकाणी जे पॉईंट्स दिलेले आहेत त्यांनी की बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार सर्वच शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सोबत जे सेवेत असलेले शिक्षक आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि त्यांना निवृत्ती पर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे, त्यांच्यासाठी दोन वर्षाच्या शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील आणि विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि तेवढेच हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. बघा, जर आणि हे जे पत्र आहे ते बहुजन कल्याण विभागाला मार्फत निर्गमित झालेले आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या शिक्षकांना पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी बाकी आहे त्यांना TET देणं कंपल्सरी आहे आणि ज्या शिक्षकांना पदोन्नती हवी असल्यास त्यांना सुद्धा TET देणं बंधनकारक आहे. आणि मात्र जर असे न केल्यास किंवा TET पास न केल्यास त्यांना सक्तीने निवृत्ती करण्यात येईल आणि निवृत्तीनंतरचे जे वेतनाने म्हणजे निवृत्तीनंतरचे जे लाभ आहे ते त्यांना देण्यात येईल. मात्र त्याच्यासाठी काय म्हटलं आहे की निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांनी शि नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. बघा, नि नियमानुसार जो आवश्यक सेवाकाल आहे तो जर पूर्ण केला नसेल तर निवृत्ती वेतनाचे लाभ मिळणार नाहीत. आणि सोबत ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे असे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकांना ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. मात्र हे बघा, टी ई टी म्हणजे त्यांना जरी सेवेत राहता येईल, ज्यांना पाच वर्षापेक्षा कमी कालावधी बाकी आहे त्यांना टी ई टी जर दिली नाही किंवा टी ई टी पात्रता परीक्षा पूर्ण केली नाही तर त्यांना सेवेत राहता येईल, मात्र त्यांना पदोन्नती मिळणार नाही. आणि अल्पसंख्याक शाळांना आर टी ई कायदा लागू नये, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. मात्र अल्पसंख्याकांना शाळांना ज्या टी ई टी सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार ते आर टी ई कायदा लागू नसल्यामुळे त्यांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. मात्र बहुजन समाज कल्याण विभागामध्ये येणाऱ्या ज्या शाळा आहेत, ज्या ज्या काही आश्रमशाळा आहेत, त्या आश्रमशाळेच्या शिक्षकांना सुद्धा या टी ई टी बंधनकारक करण्यात आलेली आहे. आणि असेच पत्र आता इतर विभागामार्फत सुद्धा निर्गमित होतील. म्हणजे जे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत, महानगरपालिकेचे शिक्षक आहेत किंवा नगरपालिकेचे शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना सुद्धा तसेच खाजगी संस्थेमधील शिक्षकांना सुद्धा आता टी ई टी देणं कंपल्सरी आहे. आणि ते एक एक पत्र आता निर्गमित झालेलं आहे. बघा, अगोदर गोंदिया जिल्हा परिषदनं सुद्धा असं पत्र निर्गमित केलं होतं पदोन्नतीसाठी त्यांना जे टी ई टी पात्रता परीक्षा पूर्ण करणे आवश्यक आहे ते सुद्धा पत्र निर्गमित झालेलं आहे. आणि सोबत जळगावच्या जिल्हा परिषदेच्या सी ओ साहेब म्हणजे जिल्हा परिषद सी ओ साहेबांनी सुद्धा जे मुख्याध्यापकांना उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना जी पदोन्नती दिली होती ते सुद्धा रद्द करण्यात आले. म्हणजेच काय तर शिक्षक बांधवांनो, आता टी ई टी ही टी ई टीची अंमलबजावणी आता शासनाने आता सुरू केलेली आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपली टी ई टीची जी बॅच आहे बालमानसशास्त्राची, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राची जी बॅच बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.